बसलेली सात नंबरची चाकुरी आहे, तिथून बैल पळणार आहे. समोर बापू पूर्वेला. आल्या आल्या गाड्या आल्या की या लागल्या.
संग्राम उगलेवाडीकरांचा तेजा पडेल मैदानात आला.
प्रत्येक चाकूरच्या पुढे एक पंच, एक एक पंच सोडून सगळे मागत आला, माग सगळे मागत.
त्यांच्यासोबत बापू आंबेकर, विलास पवार, विषय संभाजी वडकीकरांचा अर्जुन मैदानात आला. संभाजीनगर वडकीकरांचा.
यांचं या ठिकाणी उपस्थिती लाभलेले यात्रा कमिटी.
गाडी उद्या चला फायनलच्या बैलगाडी मालक राहिलेल्या गाड्या उद्या गाड्या मैदानात उद्या.
अण्णा तुम्ही तिकडे.
पलीकडे सुंदर अशी गाडी खाली पळा निघाली. उजवीला खाली पळा निघाला स्वरा विजय मधने बनगरपुरी पलटण. वैभव काळेबाप्पा माळशिरसकरांचा सरदार खाली पळा निघाला. त्यांच्याबरोबर पैलवान रणजित शेख पाटील विटेकर विटेकरांचा जीवा खाली पळा निघाला. सुंदर अशी गाडी चिवाड्यावर माळशिरसकरांच्या गाडी खाली पळा निघाली. सर स्वागत आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं चांदीचे मध्ये स्थलांतरित लवकर होत आहे. हरिओम फाउंडेशनचे संस्थापक माननीय पोपट मामा माऊली, माननीय अंकुशप्पा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्थलांतर करीत आहेत. आपले नम्र सुबराव कृष्ण पाटील, माननीय सरपंच पारे, माननीय सचिन शेठ सुबराव पाटील, माननीय
उजवीला खाली पळा निघाला. गेले एक महिना जवळजवळ या ठिकाणी विश्रांती घेतली. दुखापतीतने परत अधिराज्य गाजवायला सज्ज झाला असा उजवीला खाली पळा निघाला. इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिकराव आणि त्यांच्याबरोबर चालू सीझनला ज्या बैलानं आदत वासरान दोन धडाक्यामध्ये या ठिकाणी गवसणी घातली आता दत्ता पाटील धरेकर, कैलास पाटील धरेकरांचा पाखऱ्या मैदानाला. सुंदर अशी गाडी खाली पळा निघाली. पाखऱ्या आणि माणिकरावची गाडी. इकडे सुंदर गाडी खाली पळा निघाली. उजवीला खाली पळा निघाला. मोकळा पुढे चालला. बिंजोरचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा या ठिकाणी रणवीर राहुल वडील अडवली कल्याणकरांचा मथुर, तेजा फॅन्स क्लब गिरवी गिरवी आणि अडवली कल्याणकरांचा मथुर खाली पळा निघाला. त्यांच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी बाबू माने एम जी ज्वेलर्स म्हैसूर घरणिकीकरांचा राजा खाली पळा निघाला.
येऊ द्या हो, राहिलेल्या गाड्या येऊ द्या, राहिलेल्या गाड्या येऊ द्या, राहिलेल्या गाड्या येऊ द्या हो, फायनलच्या बैलगाडी मालक राहिलेल्या गाड्या येऊ द्या.
अच्युत ड्रायव्हरची गाडी खाली पळा निघाली.
डोळ्याचं पारणं पडणारा या ठिकाणी फायनलचा फेरा.
माननीय सचिन शेठ सुब्राव पाटील यांच्या या ठिकाणी कॉमेडी वालासाठी पाचशे रुपये असलेले आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लढत या ठिकाणी पाहायला मिळणार सात गाड्यामध्ये. कोण होणार एक नंबरचा मानकरी? रोख रक्कम एक लाख पन्नास हजार रुपयाचा मालक कोण होणार? विदाउट जीएसटी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राहुल रुपनवर पैलवान यांचं या ठिकाणी आगमन झालं. पैलवान आपल्या या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीनं मनापासून सहज.